A7मध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहू आजचे ठळक बातम्या. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ 2025ची प्रदेश कार्यकारिणी जाहीर. प्रदेशाध्यक्षपदी कैलासबापू देशमुख तर प्रदेश सचिवपदी हिंगोलीचे गोपालराव सरनाईक यांची निवड.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ 2025ची प्रदेश कार्यकारिणी जाहीर. प्रदेशाध्यक्षपदी कैलास बापू देशमुख तर प्रदेश सचिवपदी हिंगोलीचे गोपालराव सरनाईक यांची निवड. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाची सन 2025ची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली असून प्रदेशाध्यक्षपदी कैलास बापू देशमुख तर प्रदेश सचिवपदी हिंगोलीचे गोपालराव सरनाईक सवनेकर यांची निवड करण्यात आली आहे. सदरील कार्यकारिणी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर सुने, राष्ट्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, राष्ट्रीय सरचिटणीस सुरेश सवळे, राष्ट्रीय सरचिटणीस अशोकराव पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, राष्ट्रीय कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे यांनी जाहीर केलेल्या कार्यकारिणीतील खालील पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संजय देशमुख, अमरावती विदर्भ, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दीपक नायक, पुणे पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष वसंतराव देशमुख, जालना मराठवाडा, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र माळवे, नाशिक उत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, अमरावती, महाराष्ट्र प्रदेश सचिव गोपालराव सरनाईक, हिंगोली, महाराष्ट्र प्रदेश संघटक मनोज कमटे, मुदखेड नांदेड, महाराष्ट्र प्रदेश संघटक पप्पू कंधारे, पुणे, महाराष्ट्र प्रदेश संघटक पुरुषोत्तम घेवारे, अंजनगाव सुर्जी, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख रवींद्र तिरावनी, भद्रावती चंद्रपूर, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख लिंबाजी बिडवे, संभाजीनगर, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्धी प्रमुख सागर सावळे, चांदूर बाजार, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख शहजाद खान, चांदूर रेल्वे, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नितीन अशोकराव पवार, कुऱ्हा तिवसा, महाराष्ट्र प्रदेश कार्यालय प्रमुख मंगेश राजनकार, जळगाव जामोद, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार राजेंद्र बिर्ला, नांदेड, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार धनंजय कीर्तन, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार दत्तप्रसाद आंबिलवाडे संभाजीनगर, महाराष्ट्र प्रदेश सल्लागार घनश्याम पालिवार चांदूर बाजार, महाराष्ट्र प्रदेश सदस्य सर्व जिल्हा अध्यक्ष राहतील. या सर्व निवडीचे हिंगोली जिल्हा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघातर्फे अभिनंदन करण्यात येत आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.